कुळी कन्या पुत्र
होती जे सात्विक,
आ कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक.
कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक.
तया तारीख वाटे देवा, तया तारीख वाट देवा, तया तारीख वाटे देवा, तया तारीख वाट देवा, कुळी कन्या पुत्र
होती जे सात्विक.
आ कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक.
ओ तया तारीख वाटे देवा, तया तारीख वाटे देवा, तया तारीख वाटे देवा, तया तारीख वाटे देवा, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, होती जे सात्विक, होती जे सात्विक.
कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा, तयाचा हरिख वाटे देवा, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, आ कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक.
तुकोबाराय कोणाला धन्यता देतात? त्यांच्या आई वडिलांना धन्यता देतात. परंतु ती मुलं कशी पाहिजेत? कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, ती मुलं सात्विक पाहिजेत. जी मुलं सात्विक आहेत, आई वडिलांची सेवा करतात, भगवंताचं नामस्मरण करतात, त्याचा आनंद जगाच्या बापाला आणि विश्वाच्या मालकाला होतो. तयाचा हरिक वाटे देवा. मग ती मुलं कसली पा कशी पाहिजेत? छत्रपती शिवाजी महाराजांसारखी असली पाहिजेत, माऊली ज्ञानोबारायांसारखी असली पाहिजेत, जगद्गुरु तुकोबारायांसारखी असली पाहिजेत. परंतु आपलं कसं आहे? कसं आहे? आपल्या मुलांना संस्कार लावा. हो, संस्कृती टिकली, संस्कार नसेल तर संस्कृती टिकेल, आणि संस्कृती टिकली ना बाबा तरच हा भारत देश टिकेल. म्हणून आपल्या छोट्या छोट्या लेकरांवर संस्कार लावा. कारण संस्कार जर पाहिजे म्हटलं तर भारतातच यावं लागतं. इतर देशांना संस्कार संपन्न महाराष्ट्र किंवा देश म्हटलेलं नाही. या भारत देशाला का म्हटलं तर या भारत देशामध्ये अशा थोर संतांनी जन्म घेतलेला आहे, म्हणून या देशाला पवित्र आणि पावन म्हटलेलं आहे. पवित्र ते कुळ पावनच देश, जेथे हरीचे दास जन्म घेती. मग लेकरं कशी असली पाहिजे? तुकोबाराय सुभाषितकार सांगतात, सुशीलो मातृपुण्येन पितृपुण्येन चतुर्थः उदार वंश पुण्येन कर्मदोषेन आत्मदोषेन सभाग्यता. सुशीलो मातृपुण्येन पितृपुण्येन चतुर्थः. मुलगा जर सुशील निवडला तर आईचं पुण्य, मुलगा चतुर निवडला तर वडिलांचं पुण्य. आणखीन मुलगा कसा? मुलगा जर भाग्यवान निवडला तर ते त्याचं स्वतःचं भाग्य म्हणावं लागेल. याच्या उलट मुलगा उन्मादो मातृदोषेन पितृदोषेन मूर्खतः कार्पण्य वंश दोषेन कर्म दोषेन दरिद्रतः. उन्मादो मातृदोषेन, मुलगा जर उन्मद निवडला तर आईचा दोष, उन्मादो मातृदोषेन पितृदोषेन मूर्खता, मूर्ख निवडला तर वडिलांचा दोष, कार्पण्य वंश दोषेन जर मुलगा वाईट किंवा कंजूस निवडला तर त्याच्या वंशाचा दोष. त्याच्या वंशामध्ये कुणी दहावा सुद्धा सोडला नाही बाबा. अगदी लग लग्न कार्याला तर हजरच असतं, परंतु कोणाचा दहावा नाही, तेरावा नाही, श्राद्ध नाही, त्याच्या हातानं कावळा सुद्धा उडून सुद्धा गेला नाही असं म्हणावं लागेल. म्हणून मुलगा जर कंजूस निवडला तर त्याच्या वंशाचा दोष, आणि याच्या उलट मुलगा कार्पण्य वंश दोषेन कर्म दोषेन मूर्खता. मुलगा जर मूर्ख निवडला तर ते स्वतःचं कर्म. मुलगा कसा असला पाहिजे तर छत्रपती शिवाजी महाराजांसारखा मुलगा असला पाहिजे.
काय इतिहास घडून आणला माझ्या राजानं. एक राजा नसताना त्याला माझी मला अशी मागणी मागावी लागली असती, हुजूर मैं आपके सामने कीर्तन पेश करना चाहती हूँ, क्या मैं कर सकती हूँ? अशी मागणी मला मागावी लागली असती. अरे आज प्रत्येक जण बाबा, प्रत्येक जण प्रत्येक भाषणात प्रत्येक व्याख्यानात सांगते, राजे तुम्ही पुन्हा जन्माला या. मला सांगा कसे छत्रपती शिवाजी महाराज जन्माला येतील? पण खरं सांगू का मायबाप, छत्रपती शिवाजी महाराज जन्माला येतील यात कुठली शंका नाही, परंतु त्या अगोदर तशी जिजाऊ घडली पाहिजे. आताच्या जर जिजाऊचा विचार केला ना, बेचारी आठ वाजता जर टीव्हीवर मालिका पाहण्यासाठी बसली ना बाबा, रात्री बारा वाजेपर्यंत उठत नाही. दशरथ राजा येतात, चहा करतात, चहा पिऊन जातात, तरी सुद्धा उठत नाही. मग मला सांगा, अशी जर कौशल्या माई असेल, अशी जर सावित्री माई असेल, कसे छत्रपती शिवाजी महाराज जन्माला येतील? पण ऐक ऐका मायबाप, एक वाक्य सांगते, लक्ष देऊन ऐका. छत्रपती शिवाजी महाराज जन्माला येतील, परंतु त्या अगोदर हे वाक्य माझं घरी घेऊन जा. मुलगा गर्भामध्ये असताना ज्ञानेश्वरी घ्या वाचायला छोटी. मुलगा गर्भामध्ये असताना ज्ञानेश्वरी घ्या वाचायला छोटी. रामकृष्ण हरी म्हणा बनवताना रोटी. साधू संतांचे आशीर्वाद घ्या कोट्यानो कोटी, तेव्हा महाराष्ट्राचे राजे छत्रपती शिवाजी महाराज येतील तुमच्या पोटी. म्हणून मुलगा जर पाहिजे असेल ना तर छत्रपती शिवाजी महाराजांसारखा, माऊली ज्ञानोबारायांसारखा, जगद्गुरु तुकोबारायांसारखा, सावता महाराजांसारखा, संत नामदेव महाराजांसारखा. परंतु आपलं कसं आहे, ऐसा पुत्र देई देवा, पुढं काय, पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिही लोकी झेंडा, असा पुत्र जन्माला यावा. म्हणून कुळी कन्या पुत्र, अगोदर कन्येला प्राधान्य दिले बाबा, नंतर पुत्र, अगोदर कन्या. कन्या कुणासारखी असावी तर माझ्या मुक्ताईसारखी असावी, संत मीराबाईंसारखी असावी, संत बहिणाबाईसारखी असावी. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
तुम्हाला एक शेवटचं उदाहरण सांगेल बाबा मी तुम्हाला. अशीच एक छोटी महिला संत आहे, अशीच ती तिच्या वडिलांसोबत भगवान परमात्म्याच्या वारीमध्ये निघाली. वडिलांसोबत म्हटली, बाबा मला पण यायचंय. बाबा म्हटले ठीक आहे बेटा. निघाले दोघे वारींमध्ये. कशाकरिता? त्या भगवंताला भेटण्यास भेटण्यासाठी. महाराज पहिला दिवस गेला, दुसरा दिवस गेला, तिसरा गेला, अगदी सात दिवस झाले.
सात दिवस झाले आणि आठव्या दिवशी मात्र ते दोघेही माई लेक माय लेक माय दोघेही भगवान परमात्म्याच्या मंदिरामध्ये उपस्थित झाले. त्यावेळेस त्या छोट्याशा मुलीने विचारलं, बाबा हे कोण आहे? काय म्हटली देवाकडे पाहून, हे कोण आहे? सांगितलं, बेटा हा आपला भगवान परमात्मा आहे. मग आपण कुठं चाललो? आपण त्याच्या भेटीसाठी चाललो. काय म्हटले? भेटीसाठी चाललो. कशाला जायचं बरं? बेटा ते आपलं माहेर आहे. काय तुकोबाराय सांगतात.